नमस्कार मित्रांनो, मी तुमचा युट्यूबर विक्रांत. मित्रांनो, आज मी तुम्हाला श्रायबर डायनामिक्स डेअरीज कामगार संघटनेचे अध्यक्ष श्री नानासाहेब थोरात यांच्याबद्दल हा मी व्हिडिओ बनवला आहे. कामगार संघटनेचा विजय असो, कामगार संघटनेचा विजय असो. वर्चस्व आज श्री नानासाहेब थोरात यांचा जो गट आहे त्या गटाने हे वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. कामगार न्यायालयामध्ये जी आपल्या संघटनेची केस चालू होती त्यामध्ये विरोधी गटाने अवास्तव खोट्या मागण्या केल्या होत्या, त्या न्यायालयाने फेटाळून लावत कामगार हिताचा निकाल आपल्या बाजूने म्हणजेच सत्याच्या बाजूने, कामगार संघटनेच्या बाजूने, अध्यक्ष श्री नानासाहेब थोरात गटाच्या बाजूने 30/9/2024 रोजी दिला आहे. तरी येथून मागच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले जे सर्व कामगार बंधू भगिनी आहे, सर्व युनियनमधले जे कामगार लोक आहेत त्यांनी मोलाची साथ दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. कामगार संघटनेचा पुन्हा एकदा विजय असो. नेहमी सत्याचा विजय राहतो मित्रांनो. या निकालाने खऱ्या अर्थाने कामगारांच्या पगारवाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. विरोधी गटाने कोणतेही कामगारांच्या पगारवाढीला बाधा आणली होती, हे सर्व कामगारांच्या वतीने विनंती आहे की सर्व लोक आपण श्री नानासाहेब थोरात, अध्यक्ष श्री नानासाहेब थोरात यांच्या बाजूने आपण उभा राहूया. येणारे पुढचे ॲग्रीमेंट हे नक्कीच अध्यक्ष चांगले करतील याबद्दल कोणतंच दुमत नाही, परंतु त्यांना साथ देण्यासाठी आपण सर्व सर्व कामगार सदस्य, सर्व कामगार जी आपले जी लोक आहेत, ज्या श्री नानासाहेब थोरात यांनी आपल्यासाठी खूप कष्ट घेतले, आज ही कामगार संघटना आज ते चालवतात, त्यांना बरेच अडथळे येतात, पण नेहमी त्यांच्या बाजूने जर आपण उभा राहिलो तर येणाऱ्या ॲग्रीमेंटमध्ये सगळ्यांना भरघोस पद्धतीने एक आपली पगार वाढ म्हणा, एक पेमेंट वाढ म्हणा, सगळ्यांना मिळणार आहे. सगळ्यांच्या घरात आनंद होणार आहे, सगळ्यांच्या घरामध्ये दिवाळी होणार आहे. ते कोणामुळे? फक्त श्री नानासाहेब थोरात यांच्यामुळेच होणार आहे. त्यामुळे येणारे ॲग्रीमेंट किंवा कोणतेही काम असो, त्या कामामध्ये आपल्याला नेहमी अध्यक्ष यांच्या बरोबर सगळ्यांना उभं राहायचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी सांगतो, श्री नानासाहेब थोरात यांच्या बाजूने आपण सर्वजण उभा राहू. येणारे ॲग्रीमेंट जे आपलं पगारवाढ आहे हे नक्कीच चांगल्या पद्धतीने करताल अशी सर्व आपण एकत्र येऊन आपण श्री नानासाहेब थोरात यांना विनंती करू. आणि नेहमी त्यांनी आपल्या विनंतीचा मान ठेवला आहे, सर्व गोष्टी आपल्या ऐकल्या आहेत, फक्त आपण त्यांच्या बाजूनेच उभा राहायचं आहे. म्हणून पुन्हा एकदा आपण बोलूया, कामगार संघटनेचा विजय असो. जिथं सत्य चालतं तिथंच विजय असतो, जिथं खोट्या खोट्या गोष्टी असतात ना, तिथं अशा गोष्टी होत नाही. त्यामुळे नेहमी आपले श्री नानासाहेब थोरात हे सत्याचीच बाजू घेऊन सत्य पद्धतीनेच काम पुढे करत आहेत. त्यामुळे आई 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 साहेब जी तुळजाभवानी माता, जे आता नवरात्र उत्सव आहे, त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक आनंदाची बातमी मिळाली आहे. तर ती फक्त श्री नानासाहेब थोरात यांच्या गटाने हे सर्व जे युनियन संघटनेचे कमिटीचे जे लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन काम केले आणि हे काम करत त्यांना विजय संपादन झाला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी श्री नानासाहेब थोरात यांच्या बाजूने आपण उभा राहू आणि येणारे ॲग्रीमेंट हे चांगल्या पद्धतीने होऊ हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा बोलू, कामगार संघटनेचा विजय असो, कामगार संघटनेचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है.